महाराष्ट्रामध्ये दोन ते तीन दिवस मुसळधार पाऊस पडणार असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला होता आणि त्या अंदाजाप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी रेड अलर्ट देण्यात आलेला होता त्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस जो आहे तो पडलाय असं आपल्याला दिसलेला आहे किंवा तसा रेनफॉल जो आहे तो रेकॉर्ड झालेला आहे. आणि आता पुढचे दोन ते तीन दिवस हे कसे असणार आहेत महाराष्ट्रासाठी आणि जे चक्रीवादळ प्रशांत महासागरामध्ये तयार होत होतं त्याचं नेमकं काय झालेलं आहे, त्याची इंटेन्सिटी कमी झाली आहे, ती वाढली आहे, महाराष्ट्रात त्याचा काय परिणाम होणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सगळ्यात पहिले आपण हे समजून घ्यायला हवं की प्रशांत महासागरामध्ये जे सायक्लोन तयार झालं होतं किंवा जे चक्रीवादळ तयार झालेलं होतं त्याचा इम्पॅक्ट हा महाराष्ट्रावरती आत्ता होत नाहीये किंवा डायरेक्ट असा त्याचा खूप परिणाम महाराष्ट्रावरती होतोय म्हणून महाराष्ट्रामध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे असा कुठलाही भाग सध्या नाहीये. कारण की त्या चक्रीवादळाचा सगळ्यात जास्त परिणाम जो आहे तो केरळ मध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्याच्यामुळे केरळमध्ये अनेक ठिकाणी अलर्ट देण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्याचा परिणाम होत नाहीये. पण आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये तरीही अतिमुसळधार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे असं हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. तसं त्यांनी का अलर्ट दिलेला आहे ते आपण समजून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले हे जे मार्किंग्स इथं केलेले आहेत याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की इथे प्रचंड दाट ढग जे आहेत ते आपल्याला दिसत आहेत आणि त्याचा अर्थ असतो की एक जे कन्व्हेक्शन आहे ते तयार झालेलं आहे. मोस्टली कोकण, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी आपल्याला हे जे कन्व्हेक्शन आहे ते तयार झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय की तसं चित्र आपल्याला एकंदरीत दिसतंय. गोवामध्ये सुद्धा एक कन्व्हेक्शन जे आहे ते तयार झालेलं आहे. कन्व्हेक्शन तयार होणं म्हणजे बेसिकली पृथ्वीचा जो सरफेस असतो त्या सरफेस चं तापमान जे असतं ते वाढतं, ते वाढल्यानंतर ती गरम हवा जी असते ती वर जाते आणि त्याच्यानंतर पाऊस पडतो. हे अगदी साधं सोपं गणित आहे, पण ते सध्या प्रचंड स्ट्रॉंग असल्यामुळे आपल्याला महाराष्ट्रात दोन दिवसांपासून प्रचंड पाऊस बघायला मिळतोय आणि तसाच काहीसा पाऊस पुढचा पुढचे दोन दिवस सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो असं हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्यात पहिले आपण जर बघितलं तर कोकण जिथं ऑलरेडी रेड अलर्ट जो आहे तो हवामान खात्यानं दिलेला होता आणि त्याचबरोबर इतर भाग जे आहेत म्हणजे आता विदर्भात सुद्धा रेड अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला होता, ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला होता आणि पुढचे दोन ते तीन दिवसात सुद्धा आपल्याला पाऊस जो आहे तो बघायला मिळू शकतो. आता हवामान खात्यानं कुठे कुठला अलर्ट दिलेला आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये त्यांनी वॉर्निंग दिलेली आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले काल आपल्याला माहिती आहे की रेड अलर्ट जो आहे तो अनेक ठिकाणी देण्यात आलेला होता, पण आजच्या तारखेचं आपण जर बघितलं तर पुण्यातल्या घाट परिसरामध्ये त्याचबरोबर पालघरमध्ये रेड अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. तसंच विदर्भात सुद्धा काही ठिकाणी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि इतर ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. रेड अलर्ट जिथं असतो तिथं ती वॉर्निंग साईन असते, तुम्ही तिथे तातडीनं ॲक्शन घेणं गरजेचं असतं. जर महत्त्वाचं काम नसेल तर घराच्या बाहेर पडू नये वगैरे असं हवामान खात्याकडनं सातत्यानं सांगण्यात येतं. तुम्ही जर कोस्टल भागात असाल तर तिथे सुद्धा तुम्हाला काळजी घेणं प्र अतिशय महत्त्वाचं असतं किंवा गरजेचं असतं असं त्यांच्याकडनं सांगण्यात येत असतं. त्याच्यामुळे जिथे जिथे ऑरेंज अलर्ट आहे तिथे सुद्धा मुसळधार पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा सतर्क राहणं अतिशय गरजेचं आहे. ऑरेंज अलर्ट कुठे कुठे आहे तर ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिकमधला जो घाट भाग आहे तिथं आहे, जळगावमध्ये आहे, संभाजीनगर, जालना म्हणजे मराठवाड्यातल्या अनेक ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे किंवा पावसाची शक्यता आहे असं हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. शेतकरी सुद्धा मराठवाड्यातले अनेक दिवसांपासून चांगल्या पावसासाठी थांबलेले होते, त्याच्यामुळे कदाचित उद्या आणि परवामध्ये चांगला पाऊस जो आहे तो मराठवाडा भागात आपल्याला बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर विदर्भात सुद्धा अनेक ठिकाणी त्यांनी ऑरेंज अलर्ट जो आहे तो दिलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा बाहेर पडताना काळजी घेणं आणि सतर्क राहणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि जर तुमच्या इथे सध्या पावसाची परिस्थिती नसेल तर ते पुढच्या चोवीस तासांमध्ये ती परिस्थिती तयार होऊ शकते असं सुद्धा हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे लक्ष ठेवणं हे अतिशय गरजेचं आहे. याच्यामध्ये इतर भागांमध्ये मात्र येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि फक्त सातारा, सांगली शहर भाग जो आहे तिथं, त्याचबरोबर सोलापूर, धाराशिव आणि लातूर या ठिकाणी कुठलाही अलर्ट देण्यात आलेला नाहीये. इथं आपल्याला ग्रीन रंग जो आहे तो बघायला मिळतोय, म्हणजे ते कुठलीही वॉर्निंग नाहीये याचा असा त्याचा अर्थ होतो. आपण रविवारसाठीचं बघूयात की रविवारसाठीचं काय आहे आणि सोमवारसाठीचा अंदाज काय आहे, कारण की वीकेंडला आपण बऱ्याचदा बाहेर जातो, आउटिंगसाठी जातो आणि ते असेल तर तुम्हाला पावसाचा अंदाज काय आहे हे माहिती असणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळे संडेला म्हणजे रविवारी आपण जर बघितलं तर पुन्हा एकदा पुण्यातला घाट परिसर, त्याचबरोबर रायगड आणि साताऱ्यातला घाट परिसर इथं ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे इथे मुसळधार पावसाची शक्यता आहे. इतर ठिकाणी कोकण असेल, मुंबई असेल, म्हणजे कोकणातला रत्नागिरी, सिंधुदुर्ग भाग असेल किंवा ठाणे असेल, पालघर असेल, नाशिकमधला घाट भाग असेल, इथं येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. इथे त्यांनी ऑरेंज अलर्ट दिलेला नाहीये. येलो अलर्टचा असा अर्थ होतो की येलो अलर्टमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस जो आहे तो पडण्याची शक्यता असते. त्याचबरोबर अमरावतीमध्ये त्यांनी ऑरेंज अलर्ट जो आहे तो दिलेला आहे रविवारसाठी, त्याच्यामुळे हे लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे की ऑरेंज अलर्टमध्ये मुसळधार पावसाची शक्यता असते. पण विदर्भात इतर सगळ्या ठिकाणी येलो अलर्ट आहे, फक्त अमरावतीमध्ये ऑरेंज अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर कुठेच कुठलाही अलर्ट नाही आहे, त्याच्यामुळे रविवारी फारसा पाऊस पडणार नाही या इतर भागांमध्ये असं आपण या घडीला तरी म्हणू शकतो, कारण आपल्याला अलर्ट तसं सांगतोय. आणि सोमवारी आपण जर बघितलं तर सोमवारी पुन्हा एकदा जो विदर्भ आहे तिथल्या काही ठिकाणी येलो अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. यवतमाळ असेल, वर्धा असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, या सगळ्या भागामध्ये, अमरावती असेल, या सगळ्या भागामध्ये येलो अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. तिथं ऑरेंज अलर्ट नाहीये. त्याचबरोबर कोकण पट्ट्यात सुद्धा येलो अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि इतर उर्वरित महाराष्ट्रामध्ये ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे रविवार आणि सोमवार हे दोन दिवस काहीसा पाऊस विश्रांती घेईल असं आपण या घडीला म्हणू शकतो, किंवा तो आला तरी तो तुरळक ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा ठिकाणी बघायला मिळू शकतो. पण मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, तुमचं नुकसान होईल, शेतीचं नुकसान होईल, इतका मुसळधार पाऊस पडणार नाही असं सध्याच्या अलर्टवरनं आपल्याला आपल्या लक्षात येत आहे. तुम्ही जर बाहेर पडणार असाल तर तुम्हाला सुद्धा तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठला अलर्ट आहे हे बघूनच तुम्ही बाहेर पडणं अपेक्षित आहे. जर तुमच्या जिल्ह्याला रेड अलर्ट किंवा ऑरेंज अलर्ट असेल तर तुम्ही सतर्कता बाळगणं, काम नसेल तर घरातच राहणं आणि त्याचबरोबर जर बाहेर गेलात तर अगदी सेफली बाहेर जाणं, झाडाच्या खाली न उभं राहणं किंवा कुठल्याही ज्या ओपन वायर्स असतात त्यांच्या खाली न उभं राहणं, हे सगळं यासाठी हवामान खात्यानं सांगितलेलं आहे, कारण की तुम्ही सतर्क राहणं यावेळेला गरजेचं असतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडतोय की नाही ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्हाला जर असेच रोज वेदर रिपोर्ट बघायचे असतील आणि तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.